Otur Junnar रस्त्यावर हॉटेल बल्लाळेश्वर बल्लाळवाडी फाटा येथे पिकअप चालकाचा नियंत्रण सुटल्याने पिकअप गाडी डिव्हायडरवर धडकून शेतात जाऊन पडली. या अपघातात मात्र कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. ओतूर जुन्नर रस्त्यावर अनेक वेळा अशा प्रकारचे अपघात होताना पाहायला मिळतात. तसेच नगर कल्याण महामार्गावर देखील आतापर्यंत अनेक अपघातात पिकअप चालकांचा वाहनावरील ताबा सुटून अपघात झालेत. वारंवार ओतूर पोलिसांकडून सूचना देऊन देखील नियमांचे उल्लंघन होताना दिसतंय. अनेक जणांवर ओतूर पोलिसांकडून कारवाई देखील झाली आहे. तरी देखील गाडी चालवताना अनेक पिकअप ड्रायव्हर गाडी चालवताना नागमोडी करत वाहने चालवत असतात. ओव्हरटेक करताना देखील काळजी करत नाहीत. त्यामुळे कोणाचा तरी जीव धोक्यात येत असून याची पर्वा मात्र वाहक करत नाही. अपघात झाल्यानंतर गाडीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तरी देखील हा प्रकार मोठ्या प्रमाणावर होताना दिसतोय. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी प्रांजल शिंदे, ओतूर.